सुस्वागतम लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशाल आणि सिंधू त्या कॅफेमध्ये आलेले असतात आणि सिंधू ही फक्त सॅलाडची ऑर्डर देते. तेव्हा विशाल म्हणतो की स्वीट काहीतरी मागव ना सिंधू. सिंधू म्हणते की नाही, रात्री सा सात नंतर मी सहसा स्वीट खातच नाही. तेव्हा विशाल म्हणतो मग तू तर स्ट्रिक्ट डिसिप्लिन डॉक्टर आहे. तेव्हा सिंधू हसू लागते आणि त्यांच्याच पाठीमागे राघव आणि मधू बसलेले असतात. त्यानंतर विशाल म्हणतो की पण तुझं डिसिप्लिन मोडेल असं मी काहीतरी ऑर्डर केलंय. सिंधू म्हणते की नको, पण विशाल लगेच वेटरला खुणावून ते ऑर्डर आणावयास सांगतो आणि लगेच वेटरने बुड्डी के बाल आणलेले असतात. ते बघून सिंधूला मोठा धक्का बसतो. राघवने आपण झोपलेलो असताना आपल्याला कसे बुड्डी के बाल आणले होते आणि प्रेमाने खाऊ घातले होते हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर लगेच हसतच सिंधू म्हणते की हे सिक्रेट आणि तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा विशाल म्हणतो की हमारे जासूस चारो तरफ फैले हुए हे. तेव्हा खुश होऊन सिंधू अजूनच हसू लागते आणि इकडे मात्र राघवचा मोठा जळफळाट होऊ लागतो आणि राघवसुद्धा ते बुड्डी के बाल बघून आता अवाक झालेला असतो. सिंधू म्हणते की ही अशी गोष्ट आहे ना जी जिला मी कधीच नाही म्हणू शकत नाही, पण आता सात वाजून गेलेत ना तेव्हा मी फक्त एक घास खाईल. आणि नंतर सिंधू एक घास खाऊ लागते आणि विशालला सुद्धा देते. तेव्हा त्यांच्याकडे बघत आता राघवचा आणखी जळफळाट होऊ लागतो आणि लगेच राघवच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा मधूला ते दिसताच मधू म्हणते की काय झालं राघव, तुझ्या डोळ्यात पाणी? रुमालाने डोळा पुसत राघव म्हणतो की नाही, कचरा गेला होता डोळ्यात. तर राघव म्हणतो की मधू चल घरी. तर मधू म्हणते की राघव आत्ताच तर आपण सूप घेतला आणि राईस मागवलाय, काय झालंय तुला नेमकं? मधू म्हणते राघव तुला बरं वाटत नाही का, असं का करतोस तू? तर राघव म्हणतो मधू किती प्रश्न विचारशील मला, तो राईस आपण पार्सल घेऊ आणि चल घरी. मधू म्हणते की राघव तू मला डिनरला घेऊन आलास, तुझा मूड नव्हता तर मग मला कशाला डिनरला आणलेस तू? राघव म्हणतो की माझ्या घशामध्ये जळजळल्यासारखं फील होतंय. मधू म्हणते की अरे मग अगोदरच सांगायचं ना, आपण अगोदरच गेलो असतो. आणि लगेच मधू आणि राघव तेथून जाऊ लागतात. तर विशाल म्हणतो सिंधूला मी सुद्धा थोडंसं बाहेरून आलो आणि विशाल सुद्धा सिंधू समोरून थोडासा बाजूला जातो. इकडे अन्वी विचार करते की हा स्वीट कोटिंग विशाल जो एवढा संस्कारिक दाखवण्याचा प्रयत्न करतो ना तसा तो अजिबातच नाहीये. तर अन्वी स्वतःशीच विचार करते की काहीतरी आता इन्फॉर्मेशन काढायलाच हवी आणि विशालचा खरा चेहरा आपल्याला फाइंड आउट करायला हवा. इकडे तेवढ्यात अन्वीचा मित्र अन्वीला फोन करतो आणि त्याला लेक्चरला तो आला नसल्यामुळे नोट्स हव्या असल्याचे सांगतो. तर तो म्हणतो ऑनलाईन पाठवल्या तरी चालतील. तेव्हा अन्वीच्या डोक्यात भन्नाट आयडिया येते आणि अन्वी म्हणते की ए हॅकर, मला ना मी तुला एक स्क्रीनशॉट पाठवते, त्या प्रोफाईलचं अनलॉक करून हवं आहे, किती वेळात देशील?
तर आता तो मुलगा म्हणतो की हे मला जमणार नाही, कारण असं विदाऊट परमिशन कुणाचंही प्रोफाईल बघण्यासाठी परवानगी नसते. तो मुलगा म्हणतो की असं जर असेल ना तर तुझ्या मामाला सांग ना. तेव्हा अन्वी म्हणते की लिसन, मामाने प्रयत्न केला होता पण त्याला काही जमले नाही. अन्वी म्हणते की त्या शुगर कोटिंगवर मला फुल डाऊट आहे आणि तो काहीतरी लपवतोय, तेव्हा प्लीज तू मला ते प्रोफाईल अनलॉक करून दे. खुश होऊन तो मुलगा म्हणतो की ओके, मला त्याच्या डिटेल्स मिळेल का? तर लगेच अन्वीसुद्धा खुश झालेली असते आणि त्याला अन्वी ही डार्लिंग म्हणून बोलावते. तर तो मुलगासुद्धा खूप खुश झालेला असतो. इकडे आता सिंधू ही कॅफेमध्ये एकटी बसलेली असताना चार पाच गुंड तिथे येतात आणि एक गुंड सिंधूला बघताच सिंधूकडे येत म्हणतो की इथे एकटी काय बसलीस, काय करतेस इथे, चल मी तुला नेतो ना फिरायला. तर सिंधू म्हणते की इथून निघा. तर तो गुंड म्हणतो की एवढी काय भाव खातेस. तो गुंड सिंधूला म्हणतो की मी तुला पाहिजे ते देतो ना, माझा बाप ना खूप मोठा माणूस आहे. तर सिंधू उठून उभा राहत म्हणते काय म्हणालास? तर तो गुंड म्हणतो ना तुला पाहिजे ते देतो ना मी. तर रागाने सिंधू त्याच्या कानाखाली मारते. तर तो गुंड म्हणतो की तू मला मारतेस का, मी कोण हे तुला माहीत नाही का? तेव्हा सिंधू म्हणते की कोण आहेस तू, स्वतःच्या बापाच्या जीवावर उड्या मारतोस, लाज नाही वाटत का तुला? तेव्हा तो गुंड अवाक होऊन सिंधूकडे बघू लागतो. तर सिंधू म्हणते की तुझे वडील जर मोठे असतील ना तर त्याचा उपयोग तू लोकांची मदत करायला लाव, ही अशी फालतूगिरी करायला नाही. तर चला निघा इथून असे म्हणत सिंधू तेथून जाऊ लागते. तर आता ते गुंड सिंधूचा हात धरून सिंधूला त्याच्याकडे ओढू लागतो, पण तेवढ्यात विशाल तिथे येतो आणि त्या विशाल त्या गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो. तर लगेचच शेजारी बसलेले ते माणसं म्हणतात पोलिसांना बोलवा. तर तो गुंड घाबरून लगेचच तेथून जाऊ लागतो आणि बोट करत विशालला म्हणतो की बघून घेईन तुला. तर लगेचच आता विशालच्या हाताला लागलेले असते आणि त्यातून रक्त येत असते. ते बघून सिंधू म्हणते की विशाल तुमच्या हाताला लागलंय. विशाल म्हणतो एवढं काही नाही. तर लगेचच रुमाल काढून सिंधू विशालच्या हातावरील ते रक्त पुसू लागते, पण तेवढ्यात राघव पाठीमागून तिथे ते सिंधू रा विशालचे रक्त पुसत असल्याचे बघतो आणि त्या क्षणी आता राघव तेथेच टेबलवर असलेला काटेरी चम्मच घेऊन तो आपल्या दोन्ही हाताने वाकवतो. तेवढ्यात पाठीमागून मधू तिथे येते आणि राघव तो चमचा वाकवत असल्याचे बघताच रा मधू म्हणते की काय? तर समोर सिंधू रुमालाने विशालचा हात म्हणजे त्या हातावरील रक्त पुसत असते. ते बघून आता मधू म्हणते की अच्छा, म्हणजे यांच्याकडे बघून तू जळत होता. तर राघव राघव म्हणतो की चल मधू निघूयात. तर तेवढ्यात विशालचे लक्ष राघवकडे जाते आणि विशाल म्हणतो की अरे राघव तुम्ही? तर सिंधूसुद्धा राघवकडे बघते आणि विशाल हा राघवकडे येतो. तर विशाल म्हणतो की तुम्ही दोघे इथे? तर राघव म्हणतो की आम्ही दोघे डिनरसाठी इथे आलो होतो, तुम्ही कंटिन्यू करा. आणि राघव मधूला चालण्यासाठी बोलतो. तर राघवच्या हाताला सुद्धा त्या चमच्याने लागलेले असते. तेव्हा सिंधू लगेच पुढे येऊ लागते. तर तेवढ्यात मधू म्हणते की माझा नवरा आहे ना, त्याला लागलं तेव्हा मी बघून घेईल, तू पुढे येऊ नकोस. तर आता ते ऐकून सिंधू विचार करते की मधुताई तुम्ही हे असं बोलून प्रॉब्लेम क्रिएट करताय, तुम्हाला काही कळतंय का? तेवढ्यात विशालचे लक्ष राघवच्या हाताकडे जाते आणि हात धरत विशाल म्हणतो की राघव तुम्हाला लागलंय.
तर राघव आपला हात बाजूला घेत म्हणतो की it's okay, फार काही नाही आहे. तर राघव त्यांना म्हणतो की तुम्ही तुमची डेट कंटिन्यू करा. तर तेवढ्यात मधू विचार करते की राघव असा का वागतोय. मधू विचार करते की हा सिंधूसाठी एवढा तडफडतोय आणि हे जर विशालला कळलं आणि त्याने जर लग्न मोडलं तर. इकडे आता काकू ही रत्नाकरला सांगत असते की ज्या अर्थी विशाल हा सिंधूला जेवायला घेऊन गेला ना त्या अर्थी त्याला सिंधू पसंत आहे. काकू म्हणते की मला सुद्धा आता असं वाटतंय की त्यांनी जास्त वेळ घेऊ नये आणि एकमेकांसोबत लग्न करावं. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी, हा लग्नाचा प्रश्न आहे. रत्नाकर म्हणतो की त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा राजश्री म्हणते की बरोबर आहे आणि सिंधूने आता सावीचा सुद्धा विचार करायला हवा. राजश्री म्हणते की बघायचा कार्यक्रम तर आजच झालाय वहिनी, तुम्ही एवढी का घाई करताय तेच मला काही कळत नाही. रेश्मा म्हणते की विशालच्या आईला त्याच्या लग्नाची किती झा घाई झाली तुम्हाला समजतंय का, आणि सिंधू एवढा वेळ लावते. असं जर असेल ना तर विशालची आई त्याच्यासाठी दुसरी मुलगी बघायला लागले तर काय करायचं. तेव्हा राजश्री म्हणते की रेश्मा तू गप्प बस. रत्नाकर म्हणतो की सर्व काही शहानिशा झाल्याशिवाय लग्न करायचं नाही. रत्नाकर म्हणतो की दुसरी गोष्ट, सिंधूचा निर्णय काय आहे हे समजून घेतल्याशिवाय पुढं जायचंच नाही. आता राघव, मधू, विशाल आणि सिंधू एकाच वेळेस घरामध्ये येतात. तेव्हा काकू म्हणते की अरे तुम्ही एकाच वेळेस, तर रेश्मा म्हणते की तुम्ही एकाच वेळी डबल डेटवर गेला होता का. तर विशाल म्हणतो की आम्ही एकाच हॉटेलमध्ये गेलो होतो तेव्हा एकत्र आलो. तर रत्नाकर म्हणतो ठीक आहे. तेव्हा ते आता सर्व बघून राजश्री विचार करते की म्हणजे हा विशाल आणि सिंधूवर लक्ष ठेवण्यासाठी डिनरला गेला होता. तर रेश्मा म्हणते की सिंधू तुम्ही जेवायला एकाच हॉटेलमध्ये गेला होता ना, मग तू राणी वहिनी आणि राघव भाऊजींसोबत यायचं ना, यांना कशाला त्रास दिला. तर विशाल म्हणतो की रेश्मा तुला डिनरचा नियम माहीत नाही का, डिनरला गेलेल्या लेडीजला पिकअप आणि ड्रॉपही करावं लागतं. तर विशाल म्हणतो की मला सिंधूसोबत जास्त टाईम स्पेंड करायला मिळाला. तेवढ्यात आता राजश्रीचे लक्ष हाताला रुमाल बांधलेल्या विशालकडे जाते आणि राजश्री म्हणते की तुमच्या हाताला काय झालं. तर विशाल म्हणतो की फार काय नाही, थोडं लागलं. तर राजश्री म्हणते लागलं कसं काय. तर विशाल म्हणतो की सांगतो पण एका अटीवर, तुम्ही जर मला फक्त विशाल म्हणणार असाल तर. तर राजश्री म्हणते ठीक आहे आणि सांग ना कसं लागलं विशाल. तेव्हा विशाल म्हणतो की आम्ही ज्या ठिकाणी जेवायला गेलो होतो तिथे काही मुलांनी सिंधूची छेड काढली, असे म्हणत तिथे घडलेली सर्व हकीकत आता विशाल हा राजश्रीला सांगतो. तेव्हा ते ऐकताच राजश्री म्हणते सिंधू तू तर ठीक आहेस ना, तुला लागलं नाही ना. तर सिंधू म्हणते नाही. तेवढ्यात रत्नाकर राघवच्या हाताकडे बघतो आणि राघवच्या हातालाही रुमाल बांधतो. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राघव तुझ्याही हाताला लागलं का. तर काकू राजश्री सर्वजण आता राघवच्या हाताकडे बघतात. मधू म्हणते की राघवच्या सुद्धा हाताला लागलं पण मारामारी केल्यामुळे नाही, मारामारी फक्त केल्यामुळे विशालच्या हाताला लागलं. तर काकू म्हणते की जाऊ द्या, तुम्ही एकत्र जेवायला गेला होता ना, त्यामुळे तुम्ही एकमेकांना समजूनही घेतलं असेल आणि तुमच्या गप्पाही झाल्या असतील, मग तुम्ही काही निर्णयावर पोचलात का, असे आता काकू विशाल आणि सिंधूला विचारते. तेव्हा विशाल म्हणतो की नाही.
तर विशाल म्हणतो की अजून आमचा निर्णय झालेला नाही आहे, अजून आम्हाला वेळ लागेल. तर काकू म्हणते साधारणतः किती वेळ लागेल तुम्हाला? तर रत्नाकर म्हणतो की सावीचा होकार मिळेपर्यंत आणि वहिनी आपलं मागाशी या विषयावर बोलणंसुद्धा झालंय नाही का? तेव्हा विशाल म्हणतो की मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज तुम्ही सिंधूवरती असे काही बर्डन आणि प्रेशर टाकू नका. आमचा निर्णय झाला की आम्ही तुम्हाला सांगू. तर विशाल म्हणतो की आता वहिनी आणि तिकडे आई वाट बघत असतील, निघतो मी. आणि सिंधूला बाय करत आता विशाल तेथून जाऊ लागतो. तर आता विशाल जाताच इकडे मधू ही काकूकडे येत म्हणते की मला खूप भीती वाटते काकू, जर आता इकडे सिंधूने खूप वेळ लागला आणि विशाल जर लग्नाला नाही म्हणाला तर. काकू म्हणते की आपल्याला घाई करून चालणार नाही, कारण रत्नाकर, राजश्री आणि राघव तिघेही त्या सिंधूची पाठराखण करतात. त्यानंतर आता इकडे विशाल हा पुन्हा त्याच्या आईसोबत आणि वहिनीसोबत रत्नपारख्यांच्या घरी येतो आणि लगेचच विशाल हा सिंधू समोर येत म्हणतो की सिंधू, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? असे म्हणत आता विशालने सिंधूसाठी रिंग आणलेली असते आणि गुडघ्यावर बसत विशाल सिंधूला म्हणतो की सिंधू, तू माझ्याशी लग्न करशील का? असे म्हणत ती रिंग आता विशाल हा सिंधू समोर धरतो. तर आता ते बघून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि सर्वजण आता सिंधूकडे बघत असतात. राघव आता बारीक चेहरा करून सिंधू काय करते आणि कोणता निर्णय घेते याकडे आता राघवचे लक्ष लागलेले असते आणि आता सिंधूला सुद्धा काय करावे आणि काय नाही हे सुचत नसते. तर आता विशालच्या प्रपोजवर सिंधू ही विशालची रिंग घेऊन विशालच्या लग्नाचा स्वीकार करणार की राघवच्या प्रेमासाठी सिंधू राघवची होऊन बनून राहणार, हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.